श्रावण चालू झाला आणि आयुष्यातला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम पण काय ते पुढे सांगतेच. तर ही सकाळ होती मैत्रिणीच्या घरची आणि पावसाने तर सकाळपासूनच हजेरी लावलेली होती. आमचं आवरायला तसं अकरा वाजले. आसावरील थोडं बरं नव्हतं, सो मग चहा ठेवायला घेतला. तोपर्यंत ऑर्डर केलेला ब्रेकफास्ट पण आला. मस्त इडली वडा सांबार ऑर्डर केलं होतं. अमित ऑफिसला गेला होता, सो तिघेच होतो ब्रेकफास्ट करायला. आणि चहा घेता घेताच टेन्शन चालू झालं, दुपारी बनवायचं काय. शेवटी ऑर्डर करायचं ठरलं मग तर तो खूपच मोठा प्रॉब्लेम, कारण बाहेरून ऑर्डर करायचं म्हटल्यावर नॉनव्हेज सोडून ऑप्शन दिसत नाही. मग खूप ठरवून शेवटी ऑर्डर केली पनीर बिर्याणी आणि महिनाभर आता हेच चालू राहणार. साडेसहापर्यंत अमित आला होता. थोडा थोडा पाऊस चालू होता. आसावरीने मस्त चहा ठेवला. रिमझिम रिमझिम पाऊस आणि त्यात गरम गरम चहा, वा काय कॉम्बिनेशन असतं. त्यानंतर मग विचार चालू झाले रात्रीच्या जेवणाचे. दिवसभर तर बाहेरचं खाल्लं होतं, त्यामुळे रात्री तर जेवण घरचंच करायचं होतं. सो मस्त मसूरची भाजी आणि भाकरी बनवली आणि मग सर्वांनी जेवण केलं. तर असा होता माझा दिवस. चला आजच्यासाठी एवढंच, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.